नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
आरळे तालुका करवीर येथील श्वेता कृष्णा देसाई हिने जिद्द, परिश्रम, चिकाटीच्या जोरावर पोलीस भरतीत यश मिळवले. तिला वडील तसेच आई, भाऊ, परिवारातील सदस्य यांचे प्रोत्साहन तसेच प्रशिक्षक अकॅडमीचे सर यांचे मार्गदर्शन लाभले. तिची मुंबई पोलीस दलात निवड झाली आहे. तिने आरळे येथील पहिली महिला पोलीस बनण्याचा बहुमान मिळवल्याने सर्वत्र तिचे कौतुक व अभिनंदन होत आहे. ती श्री लहूबाळा परितकर महाविद्यालय पणोरे येथे बी एच्या वर्गात शिकत होती. संस्थापक मारुतीराव परितकर, कार्याध्यक्ष मंदार परितकर सर यांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, कर्मचारी तसेच प्रभारी प्राचार्य संतोष साखरीकर यांना शुभेच्छा यांनी शुभेच्छा दिल्या. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.